Audio Jungle.
राष्ट्रीय आरोग्य चित्रपट महोत्सवात डॉ.सदानंद व डॉ.पल्लवी राऊत यांच्या शुन्य सर्पदंश मृत्युदर प्रकल्पावर आधारित व्हेनॉम वॉरियर्स माहितीपटास प्रथम क्रमांक. पुण्यातील PM Shah foundation व वर्धमान प्रतिष्ठानच्या वतीने राष्ट्रीय आरोग्य चित्रपट महोत्सव दिनांक 12 व 13 डिसेंबर 2025 रोजी NFDC राष्ट्रीय चित्रपट संग्रहालय, विधी कॉलेज रोड येथे आयोजित करण्यात आला होता. या महोत्सवाचे उद्घाटन कर्करोगाच्या उपचारात क्रांती घडवून आणणारे पद्मश्री व मेगासेस पुरस्कार विजेते डॉ. आर. कन्नन आसाम यांच्या हस्ते आणि अध्यक्ष चेतन गांधी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. 2 दिवसाच्या या महोत्सवात देशविदेशातून आलेल्या 150हून अधिक लघुपट माहितीपटातून निवडलेले 31 चित्रपट प्रदर्शित करण्यात आले. महोत्सवाचे हे 14वे वर्ष असून यामध्ये मानसिक आरोग्य, मासिक पाळी, अवयवदान, रक्तदान, कर्करोग, ज्येष्ठांचे आरोग्य, महिलांच्या लैंगिक शोषण आदी आरोग्यविषयक समस्यावर चित्रपट दाखविण्यात आले. नारायणगाव येथील डॉ.सदानंद व पल्लवी राऊत यांच्या शुन्य सर्पदंश मृत्युदर प्रकल्पावर आधारित व्हेनोम वॉरियर्स या माहितीपटास प्रथम क्रमांक मिळाला. प्रसिद्ध मराठी अभिनेत्री रेणुका दफ्तरदार यांच्या हस्ते व ॲडव्होकेट चेतन गांधी व इतर मान्यवरांच्या हस्ते डॉ.सदानंद व पल्लवी राऊत यांना गौरविण्यात आले. डॉ.सदानंद राऊत व डॉ.पल्लवी राऊत यांचे कार्य नेहमीच प्रेरणादायी असल्यानं परिसरातून त्यांचे कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, नारायणगाव.